रेडी? तळ्यात या ना वहिनी. हा आले का? रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. ओ ते खाली सोडा, कसं दिसतंय? धरू नका हो, चांगलं नाही वाटत आहे. काय काय सांगावं तुम्हाला तर असं धरलंय ना का अशी. कोणी सांगितलं तसं मारायला? ए ए बाउन्सर पका, फक्त इकडे बघ राजा, पंचित निघणार नाहीत काय, त्यांच्याकडे बघू नको आजच्या दिवस. चलो रेडी? कळ? मळ्यात, तळ्यात, मळ्यात. वहिनी तुम्ही तुम्ही उडी अशी मारताय, तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. तुमचा काय प्रॉब्लेम आहे पायाचा? बाया हिलची चप्पल कोणी घालायला सांगितली होती? तुळशी बघा सेल लागलाय साठला तीन, साठला तीन. चलो रेडी? करू सुरुवात. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. बघ इथून पायऱ्या येत्या खाली जायला. जाऊ द्या. अजून कोण गेलं नाही? सर इकडे करू सुरुवात. रेडी? आता जाणार आहेत तुम्ही. रेडी? मळ्यात नाही. चलो रेडी? तळ्यात, तळ्यात. पार्लरवाल्या गेल्या एकदाच्या. कोण गेलं? कोमल वहिनी.
धरलं मला हिने, हिने मला पकडलं.
शिबाई काय सर पकडलं होतं त्यांना? हेगडे वहिनी. हा या सरका पलीकडे. कोण? कोमल वहिनीनं आणले. हा वहिनी या इकडे, तुम्हाला घालवतो. जाऊ पलीकड. अ सारखा की पलीकड. आता काय झेंडा फडकावतं काय? जाऊ पलीकड वहिनी. हा आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील ना त्यांच्याकडे नीट लक्ष द्या. त्यांचा अ पार्लरवाले वहिनी हित नाही या इकडे, इथनं या ना असं. काय नाही तुम्हाला टाटा म्हणायचं तुम्हाला पार्लर तसं नाही हो. बिचारीने एवढा मेकअप केला आणि लगेच आउट झाले हो बिचारी. आई बाई माझ्या बहिणी ओ चुकीचं आहे का बहिणी? टाटा म्हणलं काय वाईट आहे का? कसं गेले हसून माहिती आहे का त्या? तुम्हाला जायचंय आता, फक्त पडू नका, पडलं नाही चांगलं दिसत. लक्ष राहू द्या यांच्याकडे. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. रा- राठोड जी आओ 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 यहाँ पे, इधर डावे हात को उभा राहो.
ह्यांनी पकडलं.
कशाला पकडलं हो त्यांना? काम ना धंदा हरे गोविंदा. चलो रेडी का? तळ्यात, तळ्यात. अभी किसी ने भी नाही पकडा, दोघं बी कडकडन जाऊ आता. हा ना गेली हो कोमल वहिनी पण गेली बिचारी, माहित आहे का? हा कन्नड बरता ना? यस. निम ಕೆಲ್ಸ ಮಾಡ್ರಿ तळ्यात मळ्यात. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात, मळ्यात.
हा काय गेले ना तुम्ही?
काय नाही. नाही. ते गेले.
तुम्ही गेला जावा पेढे घेऊन या की. सुरभी वहिनी, सुरभिताई यांचा उखाणा ऐकला का? काय बबिताचा जेठालाल तारक मेहता लय बघते बिचारी. त्यांना वाटत सर पोरगं टप्पू सारखं झालं पाहिजे चेहरा समोर. रेडी का? तुम्ही जाणार आहेत आता. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात या या असू द्या, मी ऍडजस्ट करून घेतो. ये ग माय माझी. चलो रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात गेले का? लावा तारक मेहता. मजा तो सबके साथ आता है. वहिनी राहिला कुठे?
शिरवळला.
बाकी काय अमेरिकन बोलवले त्या काय? सगळ्या शिरवळचे आहे. तो शिरवळमध्ये कुठं?
अंबिका मंदिरा शेजारी.
बरं, मिस्टर काय करतात?
कामाला आहेत पुण्याला.
पुण्याला आहेत. हा, कशी आहे परिस्थिती? सगळं ओके आहे ना?
हो का?
चांगलं आहे ना सगळं? ओके. हा, किती वर्ष झाली लग्नाला?
तीन वर्ष.
काय प्रगती?
एक मुलगी.
हे हे प्रगती आहे. बरं बरं. ह्यांना विचारलं लग्नाला किती वर्ष झाली? तीन वर्ष. म्हणजे काय प्रगती? म्हणे एक मुलगी झाली. चांगले आहे, मुलगी शिकली प्रगती झाली. वहिनी अहो प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असं काय असतंय? पोर झाली प्रगती असते का? ह्याला सात पोर आहे की माझ्याकडे कामाला येतो. काय होय काय शिवा काही सांगतात ते. जाऊ इकडे नको मला ऐकायचं. ते म्हणतात आहे प्रगती एक मुलगी. तुमची प्रगती नाही?
नाही.
बरं आहे ना सगळं? वा वा. तुम्हाला आउट व्हायचंय आता. रेडी? तळ्यात नाही ना? मोठ्या वहिनी गेल्या? वा वा, बाय. हे वहिनी विश्रांती, वहिनी विश्रांती घ्यायला कडकडने गेल्या. सर का इकडं खाली का पैसे पडले? आउट नाही झाले?
नाही.
आता होताल. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. अये देवा, बिचारी गेली हो, पैठणीच घालून आली होती, तीच गेली. वहिनी चौकात जावा बर का, पुन्हा बोलवतो मग पुन्हा या. हा, तुमच्यामुळे गेल्या त्या माहिती आहे का? तुम्ही पर्स कशाला घालून आले होते?
काढून ठेवली पण.
ठेवली का? आता तुम्हालाच काढायचं बाहेर. रेडी? तळ्यात. काय झालं?
तुम्ही असं कन्फ्युज केलं मला.
हा का? काय हुडकत आहो? काय काय जणी तर कार्यक्रम संपला ना, मी सेल्फीला गर्दी झालेली असते, चटया उचलू उचलू हुडकत असतात. काय हुडकतात? जोडो पडलंय हो माझं.
तसं म्हणलं तुमचं काय नाही ना, आता आउट होणार आहेत तुम्ही. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. नाही कोणी? हा रेडी? मळ्यात. सगळ्या सुधारल्यावर का आता? आता मात्र माझ्या जीवाला ताप आहे की नाही? वहिनी ते उखाणा काय होता मागा? वाटीत वाटी सा- काय सागराची वाटी
सोन्याच्या ताटात.
सोन्या सोन्याच्या ताटात. सोन्या कुठे आहे आता? सोन्या होता आमच्याकडे, आम्ही काढून टाकला. त्यांना घालवायचंय, तुम्ही फक्त होय होय म्हणा. काय नाही त्यांना म्हटलं वहिनी चांगला उखाणा घेतात ह्यांना बरं का. रेडी? तुम्ही जाऊ नका, म्हणजे झालं. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. म्हणजे का आई काळूबाईचं नाव नव्हतं का? येत नाही ना अंगात वहिनी? मग असं कसं केलं? केस बिस पुढे आली होती. हा रेडी? मळ्यात. तुम्हाला डोंगर तळ्यात मळ्यात चालू करायला पाहिजे. जात पण नाही बिचारी. ये वहिनी असू द्या. हा रेडी का? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, तरी पण तुम्ही जाताय बघायचं. रेडी? तळ्यात. काय झालं वहिनी, बरे आहेत का? लक्ष द्या का यांच्याकडे. रेडी? तळ्यात. अजून थोडं ढकललं असतं का मी साताऱ्याला जाऊन पेढे आणले असते किलोभर. हा रा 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 गेली हो बिचारी. तुमच्या कार्यक्रम आऊट झाले ते माहिती आहे का? जावं वहिनी सावकाश, लय वाईट वाटलं ना. आई बाई तुमच्यामुळे आऊट झाली. हसता कशाला? रेडी का? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात तळ्यात. गेल्या ना तुम्ही पण?
नाही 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 नाही, असं फक्त झालं हे बॅलन्स गेला हात.
बॅलन्स गेला तिकडे, मग रिचार्ज मारून यायचा ना. त्या म्हणतात बॅलन्स गेला. या वहिनी तुम्ही लय हसले बरं का वहिनी, मला छान वाटलं. तुम्ही राहता कुठं?
शिरवळ.
हा शिरवळलाच, पण कुठं?
इथेच पाठीमागे.
सरकी बाजूला दिसत नाही कुठं घर आहे त्यांचं. हा हा पुढं मच्छी मार्केट.
मच्छी मार्केट.
बरं आज गुरुवार आहे, नको. हा रेडी? आउट नका हो बरं का. रेडी का वहिनी? तळ्यात. फक्त घेर बदलला त्यांनी. रेडी? मळ्यात मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. तुम्हाला जेसीबी पाठवायचा उचलायला? मा या जाऊ, माझ्या जवळच राहते बिचारी इकडं. रेडी का? मळ्यात.
जाऊ जावा की वहिनी, काय झालं?
गेले. मला वाटलं त्यांना काय सांगायचं.
त्यांना सांगायला का पाहुणे आहेत का आमच्या त्या? अरे काय त्या गेल्या तर जाऊ द्या की, तो उचलून नेऊन सोडू नको बाबा कोणाला. हा रेडी? मळ्यात रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, चल रेडी, तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात. काय रामदेव बाबाची योगासन बघितलेत का? नाही ना? रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. कबड्डी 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 कबड्डी.
काय नाही गेला ना माझा.
पाय नाही, हे पाय का पाय उगा तुला माणसं घाबरते ते, तू काय उगा माणसं भीती दाखवते रे. ये या वहिनी या या, बिचारी तोंडावर पडता पडता राहिली माहितीये का, आणि ते तुम्हाला घाबरायला लागले. का बसाव मॅडम? रेडी का? तळ्यात. वहिनी तुम्ही बरोबर खेळताय, त्यांच्यामुळे तुम्ही आउट झालते. रेडी का? तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या. One two three four.